हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत कटलेट. तर चला कटलेट करण्यासाठी हे पोहे घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत, चाळून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने चांगले चाळायचे आहेत आणि एका भांड्यामध्ये ठेवायचे आणि वरून पाणी ओतायचं आणि चांगले चोळून धुवून घ्यायचे आहेत आपण. हे बघा, अशा पद्धतीने चांगले चोळून चोळून धुवून घ्यायचे आहेत आणि चांगलं पाणी हे खालचं ओतून टाकायचं आहे आणि चांगले भिजून द्यायचे आहेत. आता आपण तोवर बाकीची तयारी करूयात. हे बघा, कांदे घेतलेले आहेत आणि कांदे आता आपण चांगले कट करून घ्यायचे आहेत बारीक बारीक. हे बघा, बारीक कट करून कांदा घेतलेला आहे आणि आता 4 मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्याही आपण बारीक कट करून घेतलेले आहेत. आता एका बोलमध्ये हे पोहे भिजलेले आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि हे बघा, अशा पद्धतीने हे भिजले पाहिजेत आणि त्यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि ही मिरची पण टाकायची आहे. आता हे आपण कुकरला 2-3 सिट्या करून घेतलेल्या आहेत बटाट्याच्या आणि त्याची सालं काढून उकडून घेतलेलं आहे, सालं काढून स्मॅश करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे मटार आहेत, आपण फ्रोझन केलेले मटार आहेत, तेच आपण ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. तुम्हाला जर थोडे मिक्सरला लावायचे असेल ना तरी लावू शकता, असे पण छान होतात, पण फुटण्याची शक्यता असते म्हणून असे मिक्सरला लावून टाका. कोथिंबीर टाकायची, चाट मसाला, काळी मिरी टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. हे बघा, आता छोटासा एक गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हे थापून घ्यायचं आहे. हे बघा, हे चांगलं मिठवून घ्यायचं आहे. हे बघा असं. मैत्रिणींनो, जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळे कटलेट करून घेतलेले आहेत. आता एक भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे बघा, भांडं गरम होते तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ आणि पाव चमचा लाल तिखट घ्यायचा आणि हे मिक्सरला लावून बारीक करून पावडर करायची आहे. हे बघा, बारीक करून घेतलेलं आहे, पावडर केलेली आहे. अशा पद्धतीने जाडीभरडी झाली पाहिजे, रव्याच्या रवा असतो त्याप्रमाणे झाली पाहिजे. आता हे बघा, तेल टाकलेलं आहे, कढई तापलेली आहे आणि तेल टाकायचं आहे आणि ह्या कटलेट एक असा ह्या पावडरमध्ये घोळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे चांगला कोट करून घ्यायचं आहे.
हे बघा, असेच सगळे अशा पद्धतीने हे करून घ्यायचे आहेत आपल्याला कोट. तर तिकडं तेल चांगलं गरम होत आहे. बघा, आता इथली कटलेट उचलायची, झाडायची आणि एक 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 ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. गॅस बारीक करायचा. आता तेल तापलं की गॅस बारीक करायचा. हे कटलेट सगळे सोडून द्यायचे आहेत आणि थोडं 1-2 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. हे बघा, आता हे सगळे व्यवस्थित हलक्या हाताने पलटी करायचे आहेत. असे उलटे पलटे 5 मिनटं असे उलटे करायचे आणि परत 5 मिनिटांनी असे परत उलटे करायचे. असे भाजून चांगले आपण घ्यायचे आहेत. हे बघा, आता झाकण नाही नंतरला ठेवायचं. हे बघा, झालेलं आहे छान. मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या भेटू आपण ठीक 3 वाजता. तोवर धन्यवाद.